हुश, इतका वेळ मी अँगल सेट करण्यात घालवलाय ना की काय सांगू मी तुम्हाला. खूप वेळ गेला. कुठे बसू, कुठे शूट करू, सतत काय होतंय, सगळे व्हिडिओज माझ्या हॉलमध्येच होतात. कारण मस्तपैकी मी असे फरशीवरतीच मांडी घालून बसते आणि करते. पण म्हटलं नाही, आज थोडासा अँगल चेंज करावा, तुम्हा लोकांना बघताना पण थोडंसं काहीतरी वेगळं वाटायला हवं. तर चला, आणि या साड्या मी फरशीवर नाही टाकू शकत म्हणून मस्त बेडवर घेऊन बसली आहे आणि तुम्हाला दाखवते वन बाय वन आणि आवरायला घेते. या ज्या काही कॉटनच्या बॅग्स आहेत, हं, तर यामध्ये मी घालून ठेवणार आहे सगळ्या. दिसतंय ना ओके? कसं आहे, साड्या तर दिसल्याच पाहिजेत, पण मी सुद्धा छान दिसली पाहिजे हो. हे हा सारा माझा प्रयत्न हा अँगल सेट करण्यामध्ये. हं? आता या साड्या हँगरवरून काढतीये, कारण या खूप दिवस झाल्या हँगरवरती आहेत. आता याला आपण बॅग्समध्ये शिफ्ट करूया. सतत करत राहते मी असं काहीतरी उद्योग. ही जी काही मी साडी दाखवते ना, ही वामा कलेक्शनमधून घेतलेली दोन हजार आठच्या दिवाळीनंतर, म्हणजे हा दिवाळीतच, दिवाळीच्या अगोदर थोडीशी घेतली होती. आणि मी प्रेग्नंट प्रेग्नंट होते तेव्हा, त्यामुळे मला ही खूप हृदयाच्या माझ्या जवळची साडी आहे. हे बघा, वामा कलेक्शनची. आणि अशी साडी मी माझ्या मैत्रिणीकडे पण पाहिली सोसायटीमध्ये नंतर, आणि ही त्या काळी माझी सगळ्यात फेवरेट साडी होती. मी इतक्या वेळेला ही साडी नेसली आहे, एवढ्या वेळेला मी हिला हिला ड्रायक्लीन केलंय, पण ॲज it is टिकली आहे खूप. पण मला असं वाटतंय थोडंसं ना ड्रायक्लीन शाईन कमी झाली आहे, थोडी कमी झाली आहे, कारण इतकी वर्ष जुनी पण आहे ही, दोन हजार आठची साडी आहे ही. आणि त्यावेळेला वामा कलेक्शन जे पुण्यामध्ये आहे तिथून ही साडेतीन हजार रुपयाला काहीतरी घेतलेली होती. हे बघा, याची बॉर्डर अशी आहे खाली आणि पदर हा. खूप जणांना आवडायची ही साडी, खूपच. हे बघा कशी वाटते, छान आहे की नाही. आता हिला मी ठेवते नंतर. हं? याच्यावरती मी त्यावेळेला स्टिच केलेला हा ब्लाऊज, अर्थातच आता हा मला बसणार नाहीये, थोडासा उसवावा लागणार आहे. मी जेव्हा या घरी राहायला आले ना त्या वर्षी मला हा बसत होता दोन हजार बावीसला. थोडीशी मी हेल्दी फुलदी झाली आहे त्यामुळे हा बसणार नाही ब्लाऊज. आणि पैठणीच्या नावाखाली माझ्याकडे असणारी ही एक साडी, जी प्युअर पैठणी तर नाहीये, कारण फक्त सहा हजाराला घेतलेली ही साडी आहे. ही मी घेतली होती पुण्यातल्या मुंदडा येथे, मुंदडा या शॉपची ही साडी आहे. आणि हे बघा, असं कॉम्बिनेशन आहे, पिंक आणि ग्रीन. ही पैठणी म्हणून आम्हाला त्यांनी दिली आहे आणि ही पॉवरलूमची असणार आहे, कारण सहा हजारमध्ये हँडलूम तर काही येणार नाही, बरोबर आहे ना.
आता ज्यांना कळतं त्यांना ओळखेल ही साडी. तर मला त्यांनी हँडलूम म्हणून दिली होती सहा हजाराची मुंदडा, पण नाही आहे ही, ही हँडलूम डेफिनेटली नसणार आहे, पण काय माहिती. हे बघा, आता या सगळ्या साड्या प्रेस केलेल्या नाही आहेत, वापरून ठेवून दिलेल्या आहेत. विशेष काही काळजी घेतच नाहीये मी असं मला जाणवलंय. हं? तर पिंक आणि ग्रीन कॉम्बिनेशन असणारी ही माझ्याकडची एकमेव पैठणी. हं? आणि हिच्यावरती शिवलेलं हे ब्लाऊज ग्रीन कलरचं, हे सुद्धा आता मला बसणारं नाहीये. लटकन वगैरे छानसे लावलेले आहेत. धुसर धुसर तर नाही ना दिसत आहे, की मलाच दिसते धुसर धुसर? ठीक आहे. आता त्यानंतर ही ग्रीन सॉरी रेड कलरची ही I think Banaras sari आहे आणि खूप मोठी आहे, अशी खूपच मोठी आणि हाईटला पण खूप जास्त अशी असणारी ही साडी आहे. आणि ही पण साडी विमल सन्स मधली आहे. ही मी दोन हजार एकवीस दसऱ्याच्या वेळेला घेतलेली होती. हे असं कॉम्बिनेशन आहे, ही बॉर्डर, हा पल्लू आणि ही पूर्ण साडी ही अशी आहे रेड, मस्त दिसते पण ही घातल्यानंतर. आणि हिचा ब्लाऊज पण छान आहे, इथपर्यंतच्या एल्बोपर्यंतचे स्लीव्स आहेत आणि पाटच्या हुक्सचा बनवलाय. तर ही साडी पण अडतीसशे रुपयाला काहीतरी मी विमल सन्समध्ये घेतली होती दोन हजार एकवीसमध्ये I think. तर आता पुन्हा ही एक माझी आत्ता मी लास्ट इयरला घेतलेली, सुंदर आहे ही, हँडलूम म्हणून दिली आहे त्यांनी मला आठ हजार रुपयाची ही हँडलूम कोरा सिल्क समथिंग. पण ही काय दिसते राव नेसल्यावर, मस्त दिसते. हा असा हा पल्लू आहे तिचा. आणि ही साडी घेतली आहे पल्लोडमध्ये, आणि पल्लोडमध्ये तुम्हाला माहिती आहे की साड्या थोड्या कॉस्टली आहेत. तर I think so ही साडी मला खूपच महाग पडली आहे असं मला वाटतंय, पण अहोंना नाही वाटत. त्यांचं म्हणणं असं आहे तुला आवडली होती आणि घातल्यानंतर खरंच खूप सुंदर दिसते ही, खूपच. ब्लाऊज तुम्ही पाहिलंयच, मी गौरी गणपतीमध्ये घातली होती, सॉरी नेसले होते, सतत हे असं होतं. आणि हिचं ब्लाऊज हे असं आहे, पाठीमागे पूर्ण तरी बॅकला असं हे लेस लेस नाहीये, पण हे जे काही केलंय ना लेसचं ते खूप सुंदर दिसतं घातल्यानंतर. आणि हे पिंक आणि हे कॉम्बिनेशन, त्यामुळे साडीला खूप छान असा लुक येतो. तर ही एक आहे माझ्याकडे. आणि आपल्या प्रत्येकीकडे एक हा कलर असतो, बरोबर? आमच्याकडे तर ही लग्नात घेतात. हे बघा, एकदम हलकी फुलकी I think Kanjeevaram type आहे ही. नाही माहिती मला, कोणाला माहिती असेल तर सांगा मला. ही कासटमधली साडी आहे. हिची बॉर्डर तर मला खूप आवडलेली आहे, हे बघा. तर या सगळ्या साड्या मला प्रेस करायला द्यायच्या आहेत. हिचा पल्लू हे बघा, असते ही प्रत्येकीकडे ही साडी असते आणि ही साडी नेसल्यावर खरंच खूप छान असा लुक येतो. ग्रीन कलर, जसं मला रेड पिंक आवडतो तसा ग्रीन पण एक खूप आवडीचा कलर आहे माझ्या. आणि ही कासटमध्ये मी दोन हजार सतरा साली घेतली होती, I think छत्तीसशे रुपयाला काहीतरी. तर मला ना परवाच एक मैत्रीण बोलली की सतत साड्या ड्रायक्लीन नाही करायच्या आणि मला हे माहिती नव्हतं, त्यामुळे मी पूर्वी ना एकदा दोनदा घातलं की साड्या ड्रायक्लीन करायची, पण आता नाही करणार आहे. हे ब्लाऊज आहे त्याचं, असं कॉम्बिनेशन आहे. अजून एक साडी असते प्रत्येकीकडे, हा ही वाली है ना. तर ही पण जवळपास दोन हजार सोळाची साडी आहे ही आणि चार हजार रुपयाची काहीतरी साडी आहे. छान दिसते ही पण नेसल्यावर. असतेच प्रत्येकीकडे, असते म्हणजे असतेच, है की नाही. याचं ग्रीन कॉम्बिनेशन आहे, ग्रीन ब्लाऊज आणि ही अशी साडी. या साड्यांच्या कलरमुळे ना असं हे रिफ्लेक्शन होतंय वेगळंच. का मीच कॅमेरा चुकीचा ऍडजस्ट केलाय देव जाणे, पण ठीक आहे, आता सांभाळून घ्या. साड्या दिसतायत ना व्यवस्थित. तर ही एक आहे माझ्याकडे. अजून एक ही साडी, हिची पण खूप म्हणजे खूप फॅशन आली होती, ट्रेंड आला होता दोन हजार सोळा साली. तर मी तेव्हा ही घेतली आहे साडी आणि मी चक्क या साडीला विसरली आहे. आता मी सगळ्या साड्या काढल्या तेव्हा माझ्या लक्षात आलं, यार आपल्याकडे ही एवढी सुंदर साडी आहे, दिवाळीला साडी घेऊ की मग हीच नेसू. तर ही मी वामामधून घेतलेली आहे. आठ नऊ हजाराला काहीतरी वामामध्ये, का सात आठ हजाराला, सॉरी सहा हजाराला काहीतरी घेतली होती. बऱ्याच वेळेला नेसली मी ही साडी, असं नाहीये की नेसली नाहीये, नेसली आहे. आणि ही खूप फॅशन आली होती ना त्यावेळेला, साऊथ इंडियन स्टाईल. ही बॉर्डर आहे, मोठी आहे ही पण, अगदी खूप म्हणजे खूप मोठी आणि अशा हाईटला पण जास्त आहे. हा पल्लू, याला गोंडे नाही आहेत, गोंडे लावून घ्यायला हवे होते, अजून छान असा लुक येईल हिला, असं बसायला हवंय. थांबा जरा ऍडजस्ट करते थोडस.
तर ही पण साडी सुंदर आहे एकदम, आवडते मला. आणि त्यावेळेला मला इतकं काही बहुतेक कळलं नाही ब्लाऊजमधलं. हा असा काहीसं शिवलाय मी. हे बघा, जे मला आत्ता आवडत नाही हे असं. म्हणजे तसं ही लेस काही एवढी वाईट नाही दिसत आहे, चांगली आहे, पण हात आहेत ना हे असे एकदम असे एवढूशेच आहेत याचे. आणि आता हा ब्लाऊज मला बसत नाही, इथे एक असा पॅच लावलेला आहे. तुकाराम नगरमध्ये मी जेव्हा राहायला होते ना रेंटनी, तिथे काका होते, ते खूप छान ब्लाऊज स्टिच करायचे. तर त्या काकांकडून मी हा ब्लाऊज स्टिच करून आणला होता. वेगळाच पॅटर्न बनवतात ते. हे बघा, हाफ कटोरी समथिंग, फुल कटोरी नाही, हाफ कटोरी. तर ही एक साडी आहे. असं ना तुम्हाला कळालं असेल, माझ्याकडे ना अशा दहा हजाराच्या आतल्या, दहा हजाराची सुद्धा माझ्याकडे एकही साडी नाहीये. मॅक्झिमम माझी साडीची प्राइस म्हणजे हायेस्ट प्राइस आठ हजार रुपये आहे. ती म्हणजे पल्लोडमधली, जी मी तुम्हाला दाखवली. त्याच्या सगळ्या खालच्याच रेंजमधल्या साड्या आहेत. आणि आता ही तर मी नुकतीच घेतलेली, तुम्हाला माहिती आहे कोणती, तर इरकल दोन हजार सातशे पन्नास रुपयाची ही साडी इरकल, जी मी नेसले होते आत्ता. तर पण यामध्ये ना हे जे काही ही चेक्स आहेत ना, तर याच्यामुळे हे असं प्लेन दिसतच नाही प्रेस जरी केलं तरी. मला असं वाटतंय जर का तुम्हाला इरकल वगैरे घ्यायची असेल ना तर प्युअर हँडलूमच घ्या. हे इतकं काही खास नाही, रेटच्या मानानंच आहे हे. दिसायला बरी दिसतीये नेसल्यावर, पण इतकी काही नाहीये, कडक आहे कपडा. आणि घेताना मला आवडली, नेसल्यावर पण चांगली दिसली, पण <laughs> नका घेऊ तुम्ही. चांग घेतली तर चांगलीच घ्या, थोडीशी रेंज हाय घ्या. हे असं चुरगळलेलं चुरगळलेलं टाईप का दिसतं? कारण हे बघा ना, हे बघा, याला मी प्रेस केलेलं आहे बरं का, तरी सुद्धा हे असं दिसते. पण बॉर्डर आणि याचा पदर, पदर पिंक कलरचाच आहे. आणि याच्यावरती मी हा माझ्याकडचा एकमेव आरीवर्कवाला ब्लाऊज घातला होता, जो परफेक्ट झाला होता. मी नाही याच्यावरती सा ब्लाऊज स्टिच करून पुन्हा मी पैसे वेस्ट करणार, कारण सेम आहे बघा ना कलर, आणि याच्यावरती पिंकच कपडा मिळालाय. तर ही एक आहे माझ्याकडे. अजून एक की ही नुकतंच दसऱ्याला मी हे घालून छानसं सेलिब्रेशन केलं होतं, ती म्हणजे माहेश्वरी, जी मला खूप सुंदर दिसते असं तुम्हा सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि तुम्ही मला खूप सुंदर सुंदर छान छान कॉमेंट केल्या, कौतुक केलं माझं, त्याबद्दल thank you, love you. तर ही माहेश्वरी जी आत्ताच माझ्या साड्यांच्या कलेक्शनमध्ये ॲड झाली आहे. तर ही कितीला घेतली आपण? तीन हजार चारशे ऐंशी या पन्नास रुपये समथिंग, म्हणजे साडेतीन हजार रुपये तुम्ही पकडू शकता. तर ही माहेश्वरी खरंच सुंदर दिसते घातल्यावर. आणि ब्लाऊज तर काय गोड स्टिच केलाय की लुकच आलं साडीला. हे बघा असं आहे.
माझे मी हल्ली सगळे ब्लाऊज मी पॅडेड स्टिच करते. फक्त पॅड चांगल्या क्वालिटीचे यूज करायला सांगायचं आणि थिनवालं, जास्तवालं नाही, कारण मुळातच आपण बस्टी आहोत, अजून जाड जाड मग ते अजूनच बस्टी दिसतं म्हणून <laughs> म्हणून मी थोडंसं थिनवालं पॅड आणि चांगल्या क्वालिटीचं पॅड यूज कर असं सांगते, कारण त्यामध्ये पण प्रकार आहेत, अगदी हलक्या क्वालिटीचे पण पॅड असतात, तर तसं बिलकुल ॲक्सेप्ट नाही करायचं जर का त्यांनी लावलं तर. तर आता ह्या साऱ्या साड्या मला पुन्हा प्रेस करून व्यवस्थित ठेवून द्यायच्या आहेत. इथं यावेळेला या ब्लाऊजमध्ये काय चेंजेस केले होते त्याने, ही जी पट्टी असते ना आपली इथली, ती थोडीशी अशी ना कमी केली होती. हे बघा, बाकीच्या ब्लाऊजला थोडीशी अजून जास्त असते, ही त्याने कमी केली होती. आणि त्याने मनानंच केला होता हे सगळं काही डिझाईन. मी जस्ट त्याला सांगितलं तुला जसं बनवायचं तसं बनव, छान दिसलं पाहिजे. तर त्याने बनवलं आणि काय परफेक्ट मस्त असं स्टिच झालाय ना की जरासं जसं असा हालत वगैरे नाही. नाहीतर कधी कधी बघा आपल्याला असं इथे हात घालून असं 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 सतत खेचावं लागतं, तर तसं बिलकुल या ब्लाऊजला झालं नाही, परफेक्ट अगदी. तर आज मला पुन्हा मी जी देवीची ओटी भरण्यासाठी जी साडी ने घेतली आहे ना, तर तिच्यावरचा ब्लाऊज आज मिळणार आहे. ॲक्च्युली तयार आहे, पण मला जायचं झालं नाही या पिरियड्समुळं. असंच होतं माझं, मी खूप अशी डाऊन होते मग पिरियड्समध्ये, कुठं घर सोडायचं नाही, कुठे बाहेर जायचं नाही, आपलं काम भलं आपण भलं. पण थोडंसं ना या यूट्यूबमुळं जरा बरं वाटतंय आता मला, म्हणजे व्लॉगिंग करताना बरं वाटतं, म्हणून मग मी व्लॉग करायला आज स्टार्ट केला. पण मी दोन दिवस कंप्लीट आराम केला. आणि ही एक अशी साधीशीच साडी आहे, पण ही पण तुम्हाला खूप आवडली, कारण ती मला खूप छान दिसत होती असं तुमचं म्हणणं आहे. मी नवरात्रीमध्ये स्लीवलेस पिंक कलरच्या ब्लाऊजवरती ही मी घातली होती आणि ही हजार रुपयेपर्यंतचीच साडी आहे जी मी पुण्यात घेतली होती. कुठे बरं, जरतारीच्या समोर जे शॉप आहे ना भगवती, भगवतीमध्ये ही घेतली होती. तर ही एक आहे. आणि तुम्हाला तुमच्याकडून मला ना एक हेल्प हवी आहे. काय तर हे बघा, माझ्याकडे ना अशी एक साडी आहे जी खूप सुंदर आहे. हे बघा, अबोली कलरची साडी आहे जी मला आहोंनी इथे राहायला आल्या आल्या दिवाळीमध्ये पाडवा गिफ्ट म्हणून दिली होती आणि इतकी सुंदर दिसते नेसल्यावर. पण हिचा प्रॉब्लेम काय झालाय सांगते. ही मटेरियल काय याचं तर नेटमध्ये सॉफ्ट आहे, क्वालिटी चांगली आहे साडीची, कलरही किती गोड आहे बघा. तर हिच्यावरती हे जे काही ब्लाऊज स्टिच केलं ना मी, त्या बाईने ना इतका मूर्खपणा केलाय, म्हणूनच मी पुन्हा माझा टेलर हा जो मला आता मिळाला ना तो मी नंतर चेंज नाही केला बिलकुल. हे बघा, मी तुम्हाला आत्ताच सांगत होते ना हलक्या क्वालिटीचे पॅड, तर या ब्लाऊजला त्या लेडीने हलक्या क्वालिटीचे ब्लाऊज यूज सॉरी हलक्या क्वालिटीचे पॅड यूज केले ते केले. कपडा बघा हो कोणता यूज केलाय आतमध्ये, हे साडीला मॅच तरी होते का बघा हे. तर मी आता या भैयाला आमच्या रिक्वेस्ट करणार आहे की काय करू शकतोस का, किंवा मग तुम्ही सांगा मला की याच्यावरती खरंच मला हेल्प हवी आहे, याच्यावरती कोणत्या कलरचा ब्लाऊज छान दिसेल का, मग मी यालाच काहीतरी रिन्युएशन करून घेऊ, आतला कपडा बदलून परफेक्ट मॅचिंग कपडा टाकून. कारण हा ब्लाऊज जो काही पॅटर्न होता ना, हा पॅटर्न कसा आहे बघा, असं नाही का अर्ध इथून वरती नेट तसंच होतं आणि पाठीमागून हुक्स होते, हे असे लटकन आणि हे नॉट. पण हे कॉम्बी म्हणजे हे कलर मॅच नाही होते ना, त्यामुळे मग ही साडी घातलीच जात नाही. तर यावरती मी कोणता, माझ्याकडे स्लीवलेस ग्रीन आहे, पिंक आहे, व्हाईट आहे, रेड आहे, तर त्यापैकी मी एखादा स्लीवलेस यावरती यूज करू शकते का? कोणता जाईल? ग्रीन जाईल? सांगा मला नक्की, किंवा मी न काय करू शकते अजून क्रिएटिव्ह. नाहीतर मला हे भैयाकडे साडी घेऊन जावी लागेल आणि त्याला विचारावं लागेल. पण या साडीचं मला ना असा ड्रेस वगैरे बिलकुल काही करायचं नाहीये, कारण ही साडी नेसल्यावर खूप सुंदर दिसते आणि एकदा दोनदाच मी नेसली आहे या ब्लाऊजच्या इश्यूमुळे, आणि त्यामुळे मी याच्यावरती ना मॅचिंग पेटीकोटसुद्धा नाही घेतला. खरं तर याच्या याच्यासाठी ना तो असा पेटीकोट असतो ना, याला काय बोलतात आपण, सिल्क ना, सिल्क नाही, सॅटिन, सॉरी, सॅटिनमधला परफेक्ट मॅचिंग याला पेटीकोट एक आणायचे आणि ह्या ब्लाऊजचं काहीतरी बघायचे. बाईनं वाटोळं केलं ब्लाऊजचं माझ्या. असं केलं की खूप कसं तरी होतं ना, मग ती साडी नेसली नाही जात. आणि ही तर साडी माझी आवडीची तुम्हाला माहितीच आहे, ही प्रेस करून आली आहे. आणि हा तो ब्लाऊज मी दाखवला होता आत्ताच मध्ये, जो अतिशय सुंदर आहे. हं? ही येलो कलरची साडी जरतरीमध्ये मी घेतली होती. I think किती रुपयाची होती ही, काढते आता याच्यातून. ही जवळपास सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपयाची काहीतरी आहे. कागद आहे यामध्ये, हे बघा, चांगलं आहे सूत. यामध्ये कमी किमतीच्या साड्या पण मिळतात बरं का. मला ना सो सोसायटीमधली एक जण बोलली की तुला महाग लागली कारण अशाच मध्ये दुसरी साडी मी बघितली, पण नाही बरं का, क्वालिटीमध्ये मी जवळ जाऊन बघितल्यानंतर फरक जाणवला मला. तर यामध्ये बघा बेबी पिंक कलरचे, नंतर फेंट ग्रीन कलरची फुलं आहेत, मस्त आहे. आणि खरंच खूप सुंदर आहे ही साडी. रेट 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 पण ठीक आहे. जरतारीचा रेट थोडासा आम्हाला जास्त वाटतोय आता इतर दुकानं फिरल्यानंतर. तर ही पण एक जरतारीचीच साडी आहे त्याच बॅगमध्ये. हे बघा, अशा बॅग्स मिळाल्या की मग बरं वाटतं ना की त्यामध्येच ठेवायला. आता ही तुम्हाला दाखवण्यासाठी काढते वरती मी. ही पण एकदा दोनदाच नेसली आहे. ही काहीतरी साडेचार हजाराची साडी आहे. कल्पना आणि मी दोघींनी सेम घेतली होती. आणि जे मी तुम्हाला आरी वर्कवाला ब्लाऊज दाखवला ना, तर ते या साडीवरच आहे. पिंक कलरचाच पल्लू आहे आणि हा त्याच्यावरती ब्लाऊज. याला पण गोंडे नाही आहेत, I think so गोंडे नाही आहेत, नाही आहेत. तर या पल्लूला पण गोंडे लावून घ्यायचे आहेत मला. तर हा कलर किती गोड आहे ना, बॉटल ग्रीन, मस्त दिसतो नेसल्यावर.
साडेचार हजाराची ही साडी. हं? तर मला असं वाटतंय आता हा एवढा पसारा माझ्यासाठी पुरेसा आहे आत्ता आवर आवरण्यासाठी, कारण आता मला अजून अर्धा तास लागणार आहे हे सारं आवरायला, बॅग्समध्ये घालून ठेवायला. तुम्हाला अजून माझ्या काही साड्या पाहायच्या असतील तर नक्की सांगा, मी पार्ट टू घेऊन येते, ज्यामध्ये मी माझ्या सगळ्या कॉटनच्या साड्या दाखवते. खूप आहेत माझ्याकडे आता कॉटनच्या साड्या. आणि आपल्याकडे नाही आहे नाही आहे नाही आहे असं नाही म्हणायचं, मी सतत असंच म्हणायचे आजपर्यंत आणि घेतही नव्हते. नवरा घे बोलायचं तरी घेत नव्हते, कारण प्रायोरिटीज खूप वेगळ्या होत्या. सॅलरी तितकीशी नव्हती किंवा जॉबमुळे एवढं काही असं फंक्शन्स किंवा सण समारंभ एवढे हौसेने एन्जॉय व्हायचे नाहीत आणि त्यामुळे मी कधी असं साडी घेतही नव्हते, एवढ्या आवडीनं घेत नव्हते. आता घ्यायला लागली आहे मी, त्यामुळे इथून पुढेही माझं कलेक्शन वाढत राहणार आहे. मी तुमच्यासोबत ते वेळच्या वेळी शेअरही करत राहणार आहे. दिवाळीची साडी मी विचार करते कोणती घ्यावी, कारण एक आता काठपदर माझ्याकडे ऑलरेडी आहे, तुम्हाला माहिती आहे. जर का माहिती नसेल तर आहे आपल्या व्हिडिओमध्ये, मी देवीच्या ओटी भरण्यासाठी दसऱ्याच्या साडी आणली होती ती, तर ती काठपदरची माहेश्वरी आहेच. मला प्युअर चंदेरी घ्यायची आहे, प्युअर पैठणी घ्यायची आहे, नंतर अजून काय घ्यायचं आहे मला ना डिझायनर. आता माझ्याकडे ना एकही डिझायनर म्हणजे असे स्टोन वर्कवाली वगैरे अशी ती सुळसुळीत अशी ती साडी असते ना, तशी एकही साडी नाही आहे. तर ती साडी घ्यायची आहे. तर बघते मी, विचार करते की कोणती घ्यायची. खरं तर मी जाणार होते काल बुधवार किंवा आज गुरुवार साडी घेण्यासाठी, सकाळी सकाळी ठरलं होतं आमचं, मैत्रिणींचं आमचं. तर त्या ब्लॉग बघत असतील तर त्यांना कळालं असेल. पण मी या पिरियड्समुळे डाऊन झाले आणि मग मी साडी घ्यायला गेलेली नाही. आणि आता माझी अपॉइंटमेंट पण आहे, हेल्थ अपडेटही द्यायचं तुम्हाला राहिलंय. तर आत्ता हे जे काही माझे पिरियड्स आलेत ना, तर याच्या सहाव्या दिवशी मला पुन्हा पॅप्समियरसाठी बोलवलेलं आहे. सोमवारची अपॉइंटमेंट आहे माझी, मी पुन्हा दीनानाथला जाणार आहे. बघूया काय होतंय. पॅपला म्हणजे पॅप्समियर करण्यासाठी सॅम्पल द्यायचं आहे आणि पुन्हा तीन चार दिवसांनी ऑनलाईन मी रिपोर्ट बघू शकणार आहे. तर ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांना सांगते की मी लास्ट मंथमध्येच पॅप्समियर केली होती, ज्यामध्ये एक इन्फेक्शन आढळलं होतं आणि एच पी व्ही निगेटिव्ह आला होता. तर एच पी व्ही म्हणजे काय, ह्युमन पॅ पॅपलोमा व्हायरस, तर जो कॅन्सरला कारणीभूत ठरू शकतो, ज्याच्यामुळे होऊ शकतो असं असतं. पण तो निगेटिव्ह होता, त्यामुळे थो म्हणजे टेन्शन कमी आहे, पण इन्फेक्शन होतं. त्या इन्फेक्शनवरती मला अँटीबायोटिक्स दिल्या होत्या, ज्या एकच दिवसाच्या होता कोर्स, तो तो केलेला आहे मी. आणि आता काही नसणार आहे, मला माहिती आहे सगळं काही ओके छान असणार आहे. कारण ते इन्फेक्शन इतकं काही नव्हतं असं सांगलीच्या डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही आमच्या पेशंटना तसं जर का असेल ना तर इकडे पॅप डबल करायला सांगत नाही. पण मॅडमना रिस्क नव्हती घ्यायची, त्या सेल्समध्ये जे काही इन्फेक्शन आहे, का हे चेंजेस आढळले हे त्यांना चेक करायचं होतं आणि ते आपल्यासाठीही चांगलं आहे. Precaution is better than cure, म्हणून मीही करणार आहे आता पुन्हा एकदा आणि ते तुम्हाला एक कळवेनच. तर चला मग, खूप मोठा होतोय व्हिडिओ, आता आपण हा व्हिडिओ याच नोटवरती इथेच थांबूया. मला कमेंट करून नक्की सांगा या साडीबद्दल मी काय करू आणि म्हणजे ब्लाऊजचं, आणि नंतर तुम्हाला अजून माझ्या काही साड्या आहेत त्या बघायच्या आहेत का. चला बाय, लव्ह you all.